श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे क्रीकांत, यालाच आपण करीदिन असं सुद्धा म्हणत असतो. करीदिनाच्या दिवशी नकारात्मक शक्ती या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये आपल्याला जाणवतात. ह्या कशा पद्धतीने जाणवतात, तर एखाद्या घरामध्ये कधी भांडणच होत नसलं तर करीच्या दिवशी कोणत्या ना कोणत्या छोट्या ना छोट्या कारणांवरनं आपल्या घरामध्ये भांडणं होत असतात. अनेक प्रकारचे दोष आपल्याला घरात जाणवतात. घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो, घरामध्ये सारखं झोपून राहूशी वाटतं. करीच्या दिवशी या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. आता या ज्या गोष्टी आपल्यासोबत घडत आहेत ह्या दूर करण्यासाठी आता जर बघा आपण घरामध्ये काम केलं नाही, कष्ट केलं नाही तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल का, तर अजिबात नाही. त्यामुळे आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी त्यासाठी आपण हे सर्व जे काही उपाय असतो तर ते करत असतो. या उपायाला तुम्ही सेवासुद्धा म्हणू शकता किंवा उपायसुद्धा म्हणू शकता, तरीही चालेल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. महिन्याला आपण लाख लाख रुपये पगार कमवतो, पण त्या महिना संपेपर्यंत आपल्याकडे एक रुपयासुद्धा शिल्लक राहत नाही. कारण का, घरामध्ये प्रखरतेने आपल्याला पितृदोष जाणवत असतो. पितृदोष कशा पद्धतीने जाणवतो, तर घरामध्ये आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो, घरामध्ये आपले सतत भांडणं होत असतात, छोट्या छोट्या कारणांवरनं घरामध्ये आपले भांडणं होत असतात, घरामध्ये अनेक प्रकारच्या वाईट शक्ती आपल्याला जाणवत असतात, मुलांच्या संतती प्राप्तीमध्ये अडचणी येतात, मुलांच्या लग्नामध्ये अडचणी येतात, अशा अनेक प्रकारचे दोष आपल्याला जाणवतात. घरामध्ये लहान मुलं असेल तर त्यांच्या अभ्यासामध्ये आपल्याला अडचणी जाणवत असतात. तर हे जे काही दोष आहेत तर याचा संपूर्ण म्हणजेच पितृदोषाचा संपूर्णपणे परिणाम हा आपल्या घरातील राहणाऱ्या लोकांवरती होतो, आपल्या घरावरती होतो आणि आपल्या स्वतःवरती सुद्धा होतो. त्यामुळे प्रखरतेने हे जे काही पितृदोष असतात तर ते दूर करण्यासाठीच आपल्याला या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या तिथींना आपल्या घरातील पितृदोष दूर करण्यासाठी आपण भरपूर असे उपाय करू शकतो. तर त्यातलाच हा एक उपाय आपण आज पितृदोष निवारणासाठी करायचा आहे. ज्यावेळेस हे दोष दूर होतात तर त्यावेळेस आपोआपच माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची माहिती घेऊया. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा चारमुखी असावा. चारमुखी म्हणजे एक मातीची पंती घ्या किंवा जो कोणता दिवा तुमच्याकडे असेल तो घ्या. दिवा नसेल तर गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घेतला तरीही चालेल. काय करायचं आहे तुम्हाला, या दिव्यामध्ये चार वाती टाकायच्या आहे. चार दिशेला, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा चार दिशेला चार वाती दिव्यामध्ये टाकायच्या आहे. या दिव्यामध्ये तुमच्याकडे असेल तर मोहरीचंच तेल टाकायचं आहे. आपल्या दारिद्र्य दूर करण्यासाठी मोहरीचं तेल हे खूप खूप प्रभावी असतं. तर त्यामुळे असेल तर मोहरीचं तेल टाका, नसेल तर जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी वापरता तर ते टाकलं तरीही चालेल.
त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. प्लेटमध्ये खाली तांदूळ ठेवायचे, त्यावरती हा जो दिवा आहे तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर पूर्ण घरातून हा दिवा आपल्याला फिरवायचा आहे. पूर्ण घरातून फिरवल्यानंतर माझ्या घरातले जे काही दोष आहे, पितृदोष असू द्या, वास्तुदोष असू द्या, नकारात्मक शक्ती असू द्या, त्या संपूर्णपणे नष्ट झालेल्या आहे. अशा पद्धतीने आपली भावना ठेवून फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून आपले हॉल असेल, किचन असेल, आपल्या बेडरूम्स असेल तर तिथून संपूर्णपणे हा दिवा आपल्याला फिरवायचा आहे. फिरवल्यानंतर घरातून बाहेर यायचं. बाहेर आल्यानंतर आपल्या घराची जी चौकट असते तर चौकटीच्या बाहेर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. उजव्या साईडला ठेवा किंवा डाव्या साईडला ठेवा, कोणत्याही साईडला ठेवला तरीही चालेल. तिथे त्या दिव्याला नमस्कार करायचा, पितरांचं स्मरण करायचं आणि पितरांना सांगायचं आहे की तुमचा कृपा आशीर्वाद सदैव माझ्यावरती राहू द्या. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे काळे तिळाचा तर तो करायचा आहे. आता दिवा थंड झाल्यानंतर त्यातलं जे साहित्य आहे तर ते नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या निर्मल्याच्या ठिकाणी टाकून देऊ शकता किंवा मग एखाद्या पाण्यामध्ये तुम्ही प्रवाहित करू शकता किंवा मग कचऱ्यामध्ये जरी टाकलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला जर गव्हाच्या पिठाचा तुम्ही दिवा घेतलेला असेल तर ते गव्हाच्या पिठाचा दिवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाका, जेणेकरून पशुपक्षी ते गव्हाचं पीठ आहे तर ते खाऊन घेतील. आणि जे तांदूळ आहे तर ते सुद्धा झाडाखाली नेऊन टाकायचे आहे, जेणेकरून पशुपक्षी ते तांदूळ खातील आणि आपल्या घरातले जे काही दोष आहे तर ते नष्ट होतील. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर आज क्रीकांत आहे, म्हणजेच आज करीचा दिन आहे, तर आज आपल्याला करायचा आहे. माता लक्ष्मीने आपल्या घराकडे आकर्षित व्हावं यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की आवर्जून तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला या उपायाचा खूप छान अनुभव येईल. घरातील सर्व दोष, नकारात्मक शक्ती दूर होताना दिसून येतील आणि घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होताना दिसून येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.